नमस्कार, Sourabh Sunil Kulkarni, मुक्काम पोस्ट आष्टा, जिल्हा सांगली. 1897 साल ब्रिटिशांची राजवट या देशामध्ये होती आणि याच वेळेला या देशामध्ये प्लेग नावाची साथ आलेली होती आणि या पुण्यामध्ये एक रॅड नावाचा एक इंग्रज क्रूर अधिकारी होता आणि हा क्रूर अधिकारी आणि त्याचा सहकारी आइस्टस हे अनन्वित लोकांवरती अत्याचार करत होते. हे सगळं बघत बसणारी शल्य आणि शंड झालेली ही देशातली जनता होती. पण त्याच वेळेला तीन भावंड मात्र जागृत होती. त्यांनी ठरवलं की ह्या अन्यायाचा सूड आणि बदला घ्यायचा आणि त्याच वेळेला त्या तिन्ही भावंडांनी रॅड आणि आइस्टस नावाच्या अधिकाऱ्याची हत्या केली आणि त्यावेळी ज्या दिवशी हत्या झाली त्यानंतर ही तिन्ही भावंड फासावरती गेली. देशाच्या इतिहासातील अशी पहिली घटना असेल की तीनही भावंड या देशासाठी, राष्ट्रासाठी, स्वातंत्र्यासाठी फासावरती गेलेली. आणि त्याच रात्री 14 वर्षाचा युवक मात्र रात्रभर जागा होता. 14 वर्षाचा युवक रात्रभर जागा होता, घरामध्ये एलसऱ्या मारत होता आणि पहाटेच्या वेळी आई अष्टभुजा देवी समोर गेला आणि प्रतिज्ञा केली की मारिता मारिता मरतो असून जाईन, पण हे आई तुझ्या चरणावर स्वातंत्र्याचा किरीट चढवल्याशिवाय थांबणार नाही. आणि हीच प्रार्थना आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत पाळली. 1900 साली मित्रमेळा नावाची संस्था स्थापन केली. 1904 साली अभिनव भारतची स्थापना केली आणि त्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असताना अनेक क्रांतिकारकांचा गट निर्माण केला, स्वदेशी कापडाच्या होळ्या पेटवल्या आणि त्याच नंतर इंग्लंडला गेले शिकायला. इंग्लंडला गेल्यानंतर तिथं सुद्धा 1857चं स्वातंत्र्य समर लिहिलं. आंतरराष्ट्रीय पातळीवरती सर्व भारतीयांना एकत्रित करण्याचं काम, क्रांतिकारकांचा सशस्त्र केतू उभा करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलं. आणि त्यानंतर 2 अंदमानच्या शिक्षा, अंदमानमध्ये गेले. अंदमानमध्ये गेल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर थांबले नाहीत, थांबले नाहीत. तिथं सुद्धा अनेक कैद्यांना साक्षरतेचे वर्ग घेतले, अनेक कैद्यांना शिक्षित केलं, स्वातंत्र्याची ज्योत तेथे पेटवली. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर रत्नागिरीमध्ये आले, तिथं जाती उच्छेदनाचं काम केलं, विज्ञाननिष्ठ निबंध लिहिले. 1937 साली स्वातंत्र्यवीर सावरकर हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले आणि राजकारणामध्ये त्यांनी सुद्धा एक क्रांती करण्याचं काम स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलं. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं जीवन म्हणजे गुणसुमने मी वेचेली की तिन्हे सुगंधा यावे, जरी उद्धरणी मी वेयन तिच्या साचा, हा भव्यर्थ भार विद्येच्या. बॅलिस्टरपर्यंत शिक्षण घेतलं पण या मातृभूमीसाठी वाहिलं. वाद वक्तृत्व विभवी तुझला वाहिले, सर्वस्व तुझं अर्पण केले, या मातृभूमीसाठी सर्व काही अर्पण केलं. तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण, या वाक्यानुसार स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आयुष्य म्हणजे अवघ्या देशासाठी, अवघ्या राष्ट्रासाठी, स्वातंत्र्यासाठी अर्पण केलेलं होतं. या स्वातंत्र्यवीर सावरकरांना आज वंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, धन्यवाद.